दिवसाची सुरुवात कोमट पाणी, त्याच्यामध्ये लिंब टाकलंय. हा ग्लास प्रीतचा आणि हा ग्लास माझा. Good morning. <laughs> घे.
मला पण दे, तू पण पी.
चीअर्स. हा प्रीतचा ग्लास आहे, पंजाबवरून आणलेला, माझा छोटा.
हम्म.
दिवसाची सुरुवात मस्त कोमट पाण्याने होते माझी.
Detoxing body.
प्रीतला जबरदस्तीने मी देते, तो पीत नाही अजिबात, त्याला नुसतं नॉर्मल पाणी लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा लिंब टाकला, 2-3 थेंब.
हम्म.
आंबट आंबट सकाळ सकाळ. लगेच हिरवं हिरवं झालं बघ. 2 दिवसात गवत उभं राहायला. ओलं टाकू नको त्याच्यात, सुकच घे, जळेल का तो. तर ही आहे आमची कचरा पेटी. ह्याच्यामध्ये फक्त कचरा पेटीमध्ये मी फक्त कागद आणि प्लास्टिकच टाकते, म्हणजे ते जाळता येईल आपल्याला. बाकीचा जो ओला कचरा असतो तो मी वेगळा ठेवते, मग घाण पण जरा कमी होते. प्लास्टिक मी जाळून टाकते काय असेल तर. ही ही कॅच घे, चल मॅचीस घेशील ना, वरतून टाकते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर नवीन दिवस, नवीन सकाळ आणि माझं डेलीचं रुटीन चालू झालेलं आहे. प्रीत नाईट करून आलाय, त्यामुळं तो झोपला आहे. नाश्ता वगैरे त्याला दिला, तो झोपला. आता परत त्याला दुपारी जायचं आहे, त्यामुळं मला त्याला जेवण पण बनवायला लागेल, प्लस त्याला डबासुद्धा बनवायचा आहे ऑफिससाठी. आताच मी डाळीचा कुकर लावला आहे, डाळ होईल एका साईडला. आणि आता मी तोंडलीची भाजी करणार आहे. आणि आज मंगळवार आहे, त्यामुळे आज उपवास आहे, तर सगळं भाजीच असणार आहे. त्याला डब्याला काय द्यायचा हा मला मोठा प्रश्न पडतो नेहमी, कारण का उपवास असतो त्यावेळेला, कारण का त्याला जास्त भाजी आवडत नाही, त्याला मच्छी वगैरे आवडते. तर आज तोंडलीची भाजी करणार आहे, ती पण त्याला एवढी काय आवडत नाही, पण मी देते डब्यामध्ये. हिरव्या भाज्या तर आपल्याला खायला पाहिजेत ना, म्हणून मी आणले काल बाजारातून आणलेली भाजी ना, तीच आज बनवणार आहे पटकन. आणि भाकरी बनवते आणि डब्याला मे बी त्याला बटाट्याची भाजी देते. मला नेहमी प्रश्न पडतो याला डब्याला काय द्यायचं. आणि ज्या वेळेला उपवास नसतो त्यावेळेला मी त्याला अंड किंवा सुकी मच्छी वगैरे देते. भाजी असेल त्यावेळेला मला खूप विचार करावा लागतो, कारण का त्याला भेंडी आवडत नाही, शिमला मिरची नाही, तोंडली जास्त खात नाही, वांगं खात नाही. त्यामुळं मला खूप सारा विचार करावा लागतो त्याला तो काय खाईल. तर चला आजचं डेली रुटीन बघा, काय करणार आहे मी आज दिवसभर ते.
आणि आत्ता माझे तिन्ही गॅस चालू आहेत. एका साईडला वरण होतं, एका साईडला भात आहे आणि एका साईडला तोंडलीची भाजी चालू आहे. तिला वाफेवर ठेवलं आहे. अजून डबे ही जेवणाची तयारी चालू आहे, अजून मला डब्याची तयारी करायची आहे.
काय करतेस?
भाकरी. सकाळ झाली का तुमची?
झाली झाली, आता ड्युटीवर जायचं आहे ना परत.
Back to work.
Back to work. तू काय करतेस?
भाकरी खाणार?
भाकरी खाणार. आणि काय बनवलेस?
आज तुला डब्याला आहे बटाट्याची भाजी
अरे वा, बटाट्याची भाजी एक नंबर.
आणि हे आहे तोंडलीची सुकी भाजी केली मी,
आणखीन पण आहे का? तोंडलीची भाजी आणि वरण.
खायची आहे तुला. आणि वरण केलंय मी इकडे. पण आज भाकरी पोलेपाटावरची आहे.
छान छान. पोलीपाटावरची. तवा तापला तुझा?
ठेवते भाकरी, लाटूनच करते, हातावरची नाही करत, कारण का मी आत्ताच शिकले, जमतात मला तशा.
ओके. आत्ताच नवी नवरी.
हां ते <laughs> नवीन नवीन आहे, पण आता आता शिकले भाकऱ्या करायला. पण आता जरा वेळ पण कमी आहे म्हणून लाटून करते, नाही तर हातावरच्या केल्या असत्या.
ओके, thank you.
Thank you. भाकरी फुग ग पटकन. आज नाही वाटतं तिला, अर्धच फुगायचं आहे. <laughs> ही माझी छोटीशी भाकरी आत्ताच करायला शिकले मी, एवढी काय ट्रेन नाही एकदम, पण जमतात बऱ्यापैकी. फुगली फुगली भाकरी फुगल्यावर जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो. खाव खाव.
Thank you, thank you.
<laughs> उशीर
उशीर झाला.
कसं झाले सांग, जबरदस्तीने विचारावं लागतं.
छान झाली, छान.
<laughs>
तू पण घे बस.
तू खा आरामात, मग मी बसते.
चालेल चालेल.
तू घाईघाईत खाणार असं मला माहिती आहे. <laughs> आणि हा आहे दुसरा डबा, ज्याच्यामध्ये चटरपटर असतो,
वेफर्स.
वेफर, काहीतरी मंचिंग करायला. तसं तो खात नाही, फक्त घेऊन जातो. <laughs> मोरया, bye bye.
Bye bye.
आताच प्रीत पण गेला कामाला, मी सुद्धा जेवले. आणि आता आपल्या सगळ्यांचं आवडीचं काम, आपल्या महिलांचं, तो म्हणजे जेवणानंतर भांडी घासायची. तर माझा पण तोच काम चालू आहे. मी पण आता भांडी घासायला घेते पटकन, ओटा वगैरे क्लीन करायचं आहे मला अजून.
हाय, आता 5 वाजलेत. माझी सगळी कामं झालीत. मला करायची व्हिडिओ एडिटिंग करायची होती, ती एडिटिंग केली. मला थोडं पुस्तक वाचायचं होतं, ते पुस्तक वाचलं. तसंच थोडा वेळ टाईमपास पण केला आणि आता मस्त 5 वाजलेत, चहाचा टाईम झाला. तर पटकन चहा बनवूया, थोडा फ्रेश होऊया, टेरेसवर जाऊया, थोडा वेळ एकांतामध्ये स्पेंड करूया विदाऊट मोबाईल, नथिंग. तर मस्त पुस्तक वाचत सध्या मी करंटली हे पुस्तक वाचत आहे, ऑटोबायोग्राफी ऑफ योगी. मराठीमधलं आहे हे पुस्तक. छान पुस्तक, पण कधीपासून हे पुस्तक वाचते माझं होतच नाही पूर्ण, एवढं जाडीचं आहे ते. छान आहे यांच्याबद्दल म्हणजे सगळी माहिती आहे त्यांची, म्हणजे ऑटोबायोग्राफी आहे एक प्रकारे. त्यांनी कसं ते कसे संन्यासी झाले, त्यांना काय काय कोणते कोणते प्रॉब्लेम्स आले, त्यांनी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. सायंटिफिक वेने पण त्यांनी सांगितलेलं आहे, कशा गोष्टी कशा काम करतात ते पण सांगितलेलं आहे. छान आहे, म्हणजे अर्धच पुस्तक माझं वाचून झालं आहे. तर ते वाचत होते आणि थोडा वेळ माझी व्हिडिओ एडिटिंग केली, थोडा टाइमपास पण केला. लाईट पण गेली होती, आता आली. तर झालं माझं काम बऱ्यापैकी. तर मला एका दुसऱ्या चॅनलसाठी व्हिडिओ शूट करायची आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेन. आता पहिले मी चहा घेते, कारण असं चहा घेतला नाही ना तर असं एकदम असं स्ट्रॉंगवाला काय बोलतात त्याला, जिथपर्यंत आपण चहा घेत नाही ना तिथपर्यंत असं एनर्जी नाही वाटत. म्हणजे हे एक प्रकारची सवयच झाली आहे ती. मी किती कमी करण्याचा चहा प्रयत्न केला पण तेवढं काय होत नाही. 1-2 आठवडे होते, नंतर परत नाही. सगळ्या घरामध्ये चहा बनवला की मला 1 कप तरी लागतोच चहा, थोडासा का नाही होणार. तर चहा घेते मस्त आणि मग पुढचं मी तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे, ती कशी व्हिडिओ शूट करते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी आले टेरेसवर चहा घेण्यासाठी. आज चहा आणि मी टोस्ट खाणार आहे. 2 टोस्ट घेतलेत. मला इकडे यायला भारी वाटतं. संध्याकाळचा चहा मी टेरेसवरच घेते, मस्त वाटतं, एकदम हवा सुटलेली असते आणि पाठीमागं मस्त असं डोंगर आहे, छान वाटतं. आणि आता पावसामुळे तर ढगं पण बघायला मिळतात पावसाचे अशी येताना इकडे असे, छान वाटतं. तुम्ही पण जेव्हा टेरेस असेल तर नक्की टेरेसवर चहा प्यायला जा. पावसाळ्याच्या वेळेला तर अजूनच भारी वाटतं वातावरण, सगळं असं हिरवं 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 होत आहे. तर या आता मी चहा घेते, आता थंड होईल चहा नाहीतर.
तर मंडळी मी रेडी झाले, मस्त मेकअप वगैरे केला आहे. मी दुसऱ्या चॅनलच्या व्हिडिओसाठी मेकअप केलेला आहे. मला एक व्हिडिओ शूट करायची आहे त्यासाठी. तर तुम्हाला मी माझं बॅकग्राऊंड दाखवते, कसं मी बॅकग्राऊंड केलं आणि कसं मी व्हिडिओ शूट करते मेकअपच्या वगैरे. तर मंडळी हा आहे माझा छोटासा सेटअप व्हिडिओसाठी, मेकअपच्या वगैरे मी व्हिडिओ बनवते त्यासाठी हा छोटासा सेटअप मी केलेला आहे. बेडरूममध्येच केलेला आहे. हे पांढऱ्या कलरचे पडदे बॅकग्राऊंडला आहेत, छोटी खुर्ची आहे आणि छोटंसं ते फ्लॉवर पॉट ठेवलेलं आहे. हा माझा ट्रायपॉड आहे मेन आणि ही लाईट आहे, फोकस लाईट. तर असं मी बसून इथे आरामात व्हिडिओ शूट करते.